निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मला पत्रकारांनी विचारलं की राहुल गांधींची भारत जोडो यात्रा संपली, आता ही नवीन यात्रा सुरू झाली मणिपूर ते मुंबई, यांनी काय परिवर्तन होणार आहे? मला भारत जोडो यात्रेमध्ये काही राज्य त्यांची गेली, काँग्रेसची गेली, आणि या नव्या यात्रेमध्ये जे राहिलेले आहेत ते सुद्धा निघून झाले. आणि ते भाषण करतायत की लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. काही संविधान धोक्यात नाहीये, लोकशाही धोक्यात नाहीये, ह्या सगळ्या पुढाऱ्यांचं अस्तित्व धोक्यात आले आहे, याच्या पलीकडे काही याला महत्व नाही. आणि मग या सगळ्या देशाच्या पातळीवर ही लोकसभेची निवडणूक आपण ज्यावेळी सामोरे जातो, पर्यायी विरोधी पक्ष म्हणून द्यायचा प्रयत्न ते मंडळी समोरचे करतायत. ना कार्यक्रम आहे, ना जाहीरनामा आहे, ना कुठल्या देशाच्या समोर जनतेकरता काही करण्याची भूमिका आहे. फक्त आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा द्वेष करायचा हा एक कलमी जाहीरनामा आहे या इंडिया आघाडीचा, एक कलमी आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या योजना सुरू झाल्यात त्या सगळ्या योजना लोकांच्या पर्यंत थेट देण्याचा प्रयत्न आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला आपण पाहतोय. आज कोणती योजना अशी नाही आहे की ज्याला मध्यस्थी लागते. पूर्वी मध्यस्थी असायचे काही वर्षापूर्वी, पन्नास टक्के गाळा घालण्याच व्हायचं आणि राहिली पन्नास टक्के रक्कम ते लाभार्थ्याला जायची. आता आपल्या घरी बसून आपल्या खात्यामध्ये ऑनलाईन डीबीटी डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. जमा होतात का नाही? कोणाला अर्ज करावा लागतो का? हे आपण दुधाचं अनुदान दिलं, आता थेट तुमच्या खात्यात जमा झालं. आता काही लोकांनी अर्ज त्या माहितीच भरली नाही, काही चुकीची भरली, काही ठिकाणी ते जे आम्ही टॅग चेक केले ते बैलाचे निघाले, आता बैलाचे दूध द्यायला लागले, अशी परिस्थिती निर्माण झाली.
परंतु मग ज्या ज्या योजनेच्या असतील त्या सगळ्या योजनेला पारदर्शकता आणताना, पारदर्शक कारभार करताना त्याचा लाभ शेवटच्या माणसापर्यंत झाला पाहिजे, भूमिका आदरणीय मोदी साहेबांची झालेली आहे. आज जगाच्या कोणत्याही देशामध्ये गेल्यानंतर अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचे राष्ट्रपती आज मोदी साहेबांची स्वाक्षरी घेत आहे. दोन तीन देशाचे राष्ट्रपती त्यांच्या पाया पडले. ऑस्ट्रेलियासारखा प्रगत देशाचा राष्ट्रपती त्यांना बॉस म्हणतोय.
कॉपी केलं, कट केलं.
आणि मग विश्वनेता म्हणून त्यांना जी मान्यता मिळालेली आहे त्यातून देशाची प्रगतीची भरारी आपण पाहतो. असं एकही क्षेत्र नाही की आपण मागे आहोत. आपण मंगळावर जाऊन आलो, चंद्रावर यान उतरलं, आपण यान उतरलं, मंगळावर यान गेलं. अवकाशातलं तंत्रज्ञान ते आपल्या देशाने मिळवलं मागच्या काही वर्षांमध्ये. एकाच वेळी पंधरा वीस बावीस उपग्रह सोडण्याची क्षमता आपली निर्माण झाली. हे कधी ऐकलं होतं का पूर्वी? मुळे ध्येयाला प्रेरित होऊन देशाच्या विकासाकरता एक समर्पित जीवन आपलं सर्वस्व अर्पण केलेला नेता आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आज आपल्या सगळ्यांना संधी मिळाली. देश पातळीवर काम होत आहे. राज्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, आमचे नेते माननीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, अजितदादा काम करतायत. जनतेच्या मनातलं सरकार या राज्यामध्ये आज काम करत आहे. मागच्या अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकार असताना आपण काय अनुभवलं? मुख्यमंत्री घराच्या बाहेरच पडले नाही. मी अनेक वेळा सांगत असतो, त्यांनी एकच घोषणा दिली उबाठाने, काय? माझं कुटुंब तुमची जबाबदारी. उलट त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की तुमचं कुटुंब माझी जबाबदारी. अनेक वर्षामध्ये एक उदाहरण द्या की या महाविकास आघाडी सरकारने काय करून दाखवलं. कोविडच्या काळामध्ये तीन तीन मंत्री जिल्ह्याला होते, सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले. तिथं आपण रेमडेसिवीर डॉक्टर सुजयनी त्याच्यावर खड्डे दाखल करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या बगल बच्चे रेमडेसिवीर आणले, जनतेला आपण मोफत दिले, त्यांनी हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यांनी त्यांच्या कामाचा हिशोब द्या ना.
नाही, कॉड
मराठा समाजाचं आरक्षण गेलं,
कॉड कसा पॉईंट काढून टाक, काढून टाक, काढून टाक, काढून टाक.
जे देवेंद्रजींनी मागच्या सरकारमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकवलं होतं,
बंद पडलं बिडलं. नाही नाही काढ काढ झालं नाही.
हे घर बसलेल्या मुख्यमंत्र्यांचे आरक्षण घालवलं. त्यांचा जाणता राजा रिमोट कंट्रोल सरकार चालवायचे, त्यांना कुठल्या प्रकारचा पश्चाताप झाला नाही, काही प्रायश्चित करावं वाटलं नाही. त्यावेळी मी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या आपल्या सगळ्या संस्थेमध्ये मराठा आरक्षण केलं म्हणून आज आपल्या मतदारसंघातील सगळ्या मुलांमध्ये पन्नास टक्के फी मध्ये आपण त्यांना माफी दिली. हे एक उदाहरण राज्यामध्ये दाखवा, राज्यामध्ये एक उदाहरण हे कोणी करून दाखवलं. जेव्हा आदरणीय पवार साहेबांनी विचारलं तुमचं तुम्ही मराठा समाजाचा हे आंदोलन पाठिंबा देताय का, ते म्हटलं मी कोणत्या समाजाचा मी कोणी करत नाही, माझी जात देखील सांगत नाही. मला पत्रकारांनी विचारलं की पवार साहेब असं म्हणतात, आमचा पवार साहेबबद्दल जात सांगा आग्रहच नाहीये. मी त्यांना म्हटलं काय फक्त पवार साहेबांनी घोषणा द्यावी, एक मराठा लाख मराठा, बस आमचं समाधान ना. हे सुद्धा म्हणायचे तुम्हाला कमीपणा वाटतं, हे सुद्धा म्हणायला तुम्हाला शरम वाटतं. आज आरक्षणाच्या मुद्द्यावर चुप्पी साधण्याचा मी प्रयत्न केला, भूमिका स्पष्टपणे मांडायला तयार नाही. इतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या आंदोलनाला सामोरे गेले, देवेंद्रजी सामोरे गेले, अजितदादा सामोरे गेले आणि ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र विधानसभेमध्ये आपण विधेयक आणून अन्य कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण दहा टक्के आरक्षण मराठा समाज समाजाला द्यायचा निर्णय केला. ऐतिहासिक निर्णय म्हटला पाहिजे. दुर्दैवाने या सगळ्या महाविकास आघाडीवर काम करणाऱ्या सत्ताधीशांना ज्यावेळी पाय उतर व्हावं लागलं, पक्ष संपले, त्यांचे पक्ष केव्हा पक्षाचे सहकारी केव्हा सोडून दिला कळलंच नाही. आता राहिलेले सुद्धा या निवडणुकीमध्ये कधी घरी जातील याची सुद्धा खात्री खात्री त्यांना राहिली नाही. फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष एकाच भूमिकेतून आज मी महाविकास आघाडी सरकारचे जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, एक सकाळी कोंबडा हरवल्यासारखं बोलत राहतो, कोंबडा कधी बांग देतो, त्याच्याने बांग देत दिले राहत नाही, फक्त अंडे घालीत नाही. आणि हे देश हे मोदी साहेबांना पर्याय द्यायला निघालेले आहे, हे भारतीय जनता पक्ष महायुती सरकारला पर्याय द्यायला निघालेले आहे. याची विश्वासार्हता काय?
काल मी पवार साहेबांचं उदाहरण ऐकत होतो की त्यांच्या कन्येवर त्यांच्या सुनबाई उभे आहे. मग चाळीस वर्ष चाळीस वर्ष संसार केलेल्या सुनबाई त्यांना आता परक्या वाटायला लागलेलं आहे. अरे घरातला माणूस तुमच्या बरोबर चाळीस वर्ष तो तुम्ही तुम्हाला त्याला परका तुम्ही त्याला परका समजायला लागले की महाराष्ट्राची जनता तुम्ही केव्हाच बरोबर सोडून दिलेली आहे असं म्हणा हरकत नाही. घरच्या माणसाची किंमत आहे, बाहेरची काय राहणार आहे? फक्त राजकारण करायचं, माणसे फोडाफोडी करायची, माणसावर माणसं घालायची, व्यक्तिद्वेषाचं राजकारण करायचं, द्वेष मत्सर याच्या पलीकडे तुम्ही राजकारण कधी महाराष्ट्रामध्ये केलं नाही.
प्रॉब्लेम येतोय. डबल फोर डबल
जनतेचा शाप तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. राहिली सुडी राष्ट्रवादी, राहिली सुडी उबाठा, हे लोक आता घरी काढून देतील, बाग बिस्तर घेऊन तुमचा पार्सल परत घेऊन जा, अशा प्रकारची भूमिका आता महाराष्ट्राची जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
वायफायवर.
लोकांनी किती सहन करायचं, किती वर्ष तुम्हाला सहन केलं लोकांनी? आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा की तुमच्या पक्षातले आमदार बाहेर का पडले. आणि म्हणून तो यांच्याकडे कुठे कार्यक्रम नाही, यांच्यासमोर कुठलं उद्दिष्ट नाही. एका बाजूला मी म्हटल्याप्रमाणे अनेक योजना मोदी साहेबांनी दिल्या. आज पन्नास टक्के धान, ऐंशी टक्के धान जनतेला मोफत धान्य मिळते, मिळतं का नाही? मग हे आदरणीय मोदी साहेबांनी दिलेली योजना आपण विसरणार? हे लोकांना जाऊन सांगायचं. पीएम सन्मान योजना असेल, पीएम किसान योजना असेल, वयोश्री योजना असेल, नंतर ज्या नुकत्याच केले सुरू केलेली लखपती दिदीची योजना असेल, बेटी पढाओ बेटी पढाओ बेटी बचाओ, किती योजना आहे. तुमचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला मी आवाहन करणार आहे, घरोघर जा, लोकांना सांगा. हे या सोशल मीडियाने लोक लोकांची मनस्थिती या ठिकाणी गांगरलेली आहे. उठल्याबरोबर सोशल मीडिया पाहतात लोक, मंडळीकडे पाहणार पण सोशल व्हॉट्सअप पाहण्याची स्थिती आहे. व्हॉट्सअप पाहतो तुझ्याकडे नंतर बघू, व्हॉट्सअप पाहतो. या सोशल मीडियाच्या जगामध्ये आज माध्यमांनी आपल्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मग ते त्यांचा दोष नाही आहे. शेवटी तंत्रज्ञान बदलत चाललंय, तंत्रज्ञानानं माणसं तंत्रज्ञानाच्या बदलत्या परिस्थितीला बळी पडत चाललेले आहेत. त्यातून आपलं आपलं आव्हान वाढलेलं आहे की लोकांच्या समोर जाऊन आपल्याला सांगायचं, योजना सांगायच्या, आदरणीय मोदी साहेबांचा कार्यक्रम सांगायचा.
आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्याला मतदारसंघात आपण काय करतो काय नाही, एम I D C येते, उद्योग येतील, विमानतळाचा विस्तार होतोय, रोजगार वाढेल. लोकसभेनंतर त्याच कामाला आपलं लक्ष द्यायचं आहे. निवडण्याचं पाणी आलंय, राहिलं चाऱ्याचे कामं पूर्ण करायचे. घाट माथ्याच्या पाण्याचा उल्लेख सदाशिवरावांनी केला. ही तर खरं आदरणीय खासदार साहेबांची योजना होती किती वर्षाची नदीजोड प्रकल्प, महाराष्ट्र पाणी परिषदेनं गणप स्वर्गीय गणपतराव देशमुख आणि आदरणीय खासदार साहेबांनी तो अहवाल सादर केला. देवेंद्रजींनी तो अहवाल स्वीकारला मागच्या काळामध्ये. आणि मला आठवतं मी शेवटच्या काळात मंत्री झालो होतो त्यावेळी ह्या पश्चिम पाण्याचं पाणी आपल्या खोऱ्यामध्ये आणण्यासाठी तत्वता मान्यता देऊन पन्नास हजार कोटीचा आराखडा त्यांनी मंत्रिमंडळाकडे मान्य करून घेतला, मंजूर केला आपण. त्याच्यावर आता काम करायचं आहे. दुष्काळमुक्त आपल्याला जिल्हा करताना या अतिरिक्त पाणी समुद्रात वाहून जाणार आहे ते आपलं आणायचं आहे. निळवंड्याचं पाणी सगळ्या कार्यक्षेत्रात गेलं पाहिजे, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण झालं पाहिजे. असे अनेक आराखडे आपण आता मंजूर त्या ठिकाणी मंजूर झाले. शेवटी जनतेच्या मनाचं सरकार राज्यामध्ये काम करतं. आणि म्हणून माझे मित्र आपल्याला नम्र विनंती आहे की खासदार लोखंडे साहेब आता उभे आहेत, त्यांना मी खरं कधी म्हटलं की तुमच्यावर जे पाच वर्ष लोक फिरत होते दिसत नाही कुठे ते, ते कोणाला घेऊन फिरत होते त्यांना म्हटलं त्याबरोबर आणा एकदा मांडू आहेत स्टेजवर, पण ते त्यांना भेटायला तयार नाही.
राज ठाकरेंनी पाठिंबा दिला आता.
ते गेले उबाठामध्ये, तर खुबाटामध्ये. तिथे काँग्रेसच्या नेत्या जिल्ह्याच्या काँग्रेस नेत्याची अवस्था काय, मी परत टीव्ही पाहत होतो, ते सांगलीच्या जागेवर वाद चालू होता. त्यांचा ते म्हटले सांगलीच्या जागेसाठी आम्ही आग्रही आहोत. मला आश्चर्य, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात, या उत्तर महाराष्ट्रात आठ जागा आहेत लोकसभेच्या, एक जागा ती कुठली धुळ्याची मिळाली, तिथे बाहेरचा माणूस दिला, स्थानिक सगळ्या काँग्रेसच्या लोकांनी पक्ष सोडायचा निर्णय घेऊन टाकला.
भगवान मथुरे यांनी या अगोदर नाशिक जिल्ह्यातील येवला पोलीस ठाण्यात कार्यरत होते.
हे काँग्रेस मुक्त भारताची जी घोषणा आदरणीय मोदी साहेबांनी केली याचा परिणाम आपल्या काँग्रेस नेत्यावर झालेला आहे असं म्हणा हरकत नाही.
तेथील कारवाई देखील अतिशय वादग्रस्त ठरली होती. काही दिवसांपूर्वी पत्रकार बाबू संगमनेरबद्दल बातमी का करतो म्हणून खाक्या दाखवण्याचा प्रयत्न केला होता.
ते भांबवून गेले.
महिन्यांपासून भगवान मथुरे यांच्यावर संगमनेरकर चांगलेच नाराज आहेत.
म्हणून आपल्या त्यांच्याकडे काय त्यांना करायचं ते करू द्या.
Rajsatta News bureau, Sangamner.
आपण विकासात्मक अजेंडा लोकांना दिलेला आहे, विकासात्मक अजेंडा लोकांसमोर मांडलेला आहे. पण लोकांना साहेब तुम्हाला एवढीच विनंती आहे, ते सगळे भामटे ओळखा तुम्ही एकदा. खरं सांगतो, माझी विनंती आहे. हा, हे सगळ्या भामट्याचा बाजार तुम्ही उभा केला मागच्या काळामध्ये, त्याचा परिणाम कार्यकर्त्यांची मला मनधरणी करण्याकरता सगळ्या वेळ चाललेला आहे.
ज्या शिवराज भाषणात त्यांनी भाषण केली, ज्या भाषेत त्यांनी सगळ्या मागचे पाच वर्ष सगळ्या आमच्या लोकांचा आणि तालुका जिल्ह्यात गावातल्या कार्यकर्त्यांचा उद्धार करण्यामध्ये घालवला आहे, त्या सगळ्यांना परत जवळ करू नका, एवढी तुम्हाला माझी विनंती आहे. बरोबर ना? तुम्ही चिंता करू नका, आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करू, तुम्हाला खासदार केल्याशिवाय राहणार नाही. एकोणीस साली मला स्वतः देवेंद्रजी म्हटले, उद्धवजी मला म्हटले, पाटील साहेब सदाशिवराव निवडून आले पाहिजे. सहा दिवसात आपण निवडणूक ताब्यात घेतली, सहा दिवसात, पाच दिवस लागले तुम्हाला खासदार करायला. आता एक महिना आपल्या ताब्यात आहे, काही माघार नाही. आता आशुतोषी बरोबर आहे, कोपरगावचे दुसरे आमचे कोल्हे बरोबर आहेत, सगळे बरोबर आहेत. आणि त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. माझी कार्यकर्त्यांना विनंती, काय राजी नाराजी प्रश्न राहत नाही. आपल्याला शेवटी ही काय स्थानिक ग्रामपंचायतीची निवडणूक नाही आहे, जिल्हा परिषदेची नाही आहे, सोसायटीची नाही आहे, ही देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायची ही ती निवडणूक आहे. म्हणून हे मतदान जे आपण करणार आहोत ते राधाकृष्ण विखेंना करणार नाही, सदाशिव लोखंडेंना करणार नाही. आपण ते मतदान कोणाला करणार आहोत? कोणाला करणार आहोत? मोदी साहेबांना करणार आहोत. आणि म्हणून मित्रांनो, या आजच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी या निमित्तानं जाहीर करतो. आणि या निमित्तानं पुन्हा एकदा सदाशिवरावांना मनापासून शुभेच्छा देतो. या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना जबाबदारी आहे. याही मतदारसंघात मतं देखील मिळालं पाहिजे, नगर दक्षिणमध्ये मतं देखील मिळालं पाहिजे आणि चारसो पार जो देशाचा नारा आहे त्याच्यामध्ये दोन्ही मतदारसंघ असले पाहिजे. आणि त्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.